अमाय बाई, आता आले पाहुणे. अन मी किती वेळची वाटच पाहून राहिली. मी म्हटलं 5 वाजले अजून आले नाही पाहुणे, 5:15 झाले अजून आले नाही पाहुणे. आत्ता आले तुम्ही 5:30 वाजता. लय उशीर केला वहिनी याले. हो ताई, उशीर झाला थोडासा आम्हाला, पण त्याच्यात आमची गिमची काही गलती नाही आहे. आमच्या तयारी लवकरच झाल्या होत्या. ऑटोवाला काकाले फोन लावला, या म्हटलं आम्हाला सोडून द्या, तर हो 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 करता करता त्या ऑटोवाला भाऊनच अर्धा घंटा लावला. म्हणे ट्रिप आहे म्हणे, तर हे ट्रिप मारून येतो म्हणे मी, तर त्याच्यानं थांबा लागला मग आम्हाला 15-20 मिनिट. तसंही म्हणा आम्ही तयारी वगैरे करून बसलो होतो, 5 वाजताच निघणार होतो घरून, पण ऑटोच्यानं थोडासा उशीर झाला. अन वहिनी तुम्ही तिघीच जणी आल्या काय म्हटलं वाढदिवसाले, बाकीच्या नाही आल्या काय? सगळेले सांगितलं होतं ना वाढदिवसाले याचं, तर त्याले नाही आणलं काय म्हटलं बाकीच्याले? हा का ठेवलं म्हटलं घरी? आणलं ना ताई, सगळेलेच आणलं. आता तुम्ही घरापर्यंत सांगत आले आणि आणणार नाही काय सगळेले? सगळेलेच आणलं. घरी कोणीच नाही आले, लेकरं पाकरं आम्ही सगळेच आलो. आणि लय मोठे पाहुणे होते तर एका ॲटोत काही मावे नाही, 10-12 जण कुठं एका ॲटोत यानं होते, तर 2 ॲटो केले होते परीच्या पप्पानं, मग आलो आम्ही. हो काय, तर बाकीचे कुठं आहे मग, बाहेरच आहे काय उभे? नाही ताई, बाहेर नाही आहे, घरात आले, बाजूच्या रूममध्ये बसले. बसा मग वहिनी तुम्ही, काकू बसा तुम्ही.
मामी, परी नाही आली?
आली ना परी आली, बाहेर आहे ते मामाजी जवळ.
हो काय?
रीता, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मामी. Happy birthday Rita. Thank you. बसा ना मामी, बसा तुम्ही, मी पाणी आणतो तुमच्यासाठी.
राहू दे ना बाई रीता, घेतो ना मी पाणी घेतो म्हटलं, देतो सगळेले. बस तू बस, हा मस्त वाढदिवस एन्जॉय कर.
बाई, चहाही केला म्हटलं, चहा नाही केला असता तरी चाललं असतं. आताच आम्ही घरून चहा घेऊन आलो.
काय होते मग काकाजी चहा पिऊन आले तर? वहिनीचा घरच्या चहा पिऊन आले तुम्ही, आता माया घरी आले तर माया घरच्या चहा प्या.
<laughs> असं आहे काय? बरं बरं दे मग. नाही पण मी म्हणत होतो आता डबल डबल चहा होईल ना, त्याच्यानं म्हटलं राहू द्यायला पाहिजे होतं. ज्योती म्हटलं सगळेले चहा दे, नाही तर भुलशील. आणि तिकडे बाहेर म्हटलं काकू आहे, मामीजी आहे, सगळे बसले आहे, तर तिकडे देजो म्हटलं.
हो हो सगळेले दिन ना, हा अशी कशी भुलन मी, सगळेले देतो, कोणालाच भुलत नाही. अन हे कुठं गेले म्हटलं शांताराम मामाजी अन काकाजी दिसूनच नाही राहिले मले.
आहे ना बाई, आले ना, आमच्या संगच आले, बाहेरच बसले ते. त्याले घरात चला म्हटलं तर बसतो म्हणे थोडा वेळ, चांगली हवा लागून राहिली म्हणे बाहेर झाडाची, तर तिथंच बसले ते.
असं असं बाहेर बसले आहे काय, त्याच्यानं मला घरात नाही दिसले. मी म्हटलं आले का नाही आले. बरं ठीक आहे ना, त्यांनाही चहा देऊन देतो मी, तुम्ही घेऊन घ्या ना पहिले.
दे ना तर मग इकडे देऊन दे सगळेले, आणि मग तिकडे काकू मामी जे आहे त्याले देऊन दे, आणि बाहेर काकाजी मामाजी आहे त्याले देऊन दे.
हो हो घ्या ना हो चहा.
अव म्हटलं मले चहा पाजतं काय? हा मी तर रोजच चहा पितो, तर मलेच पाजतं काय म्हटलं. आता पाहुणे आले घरी तर पहिले पाहुणेले द्या लागते. मामाजी आहे, काकाजी आहे, इकडे प्रकाश भाऊ बसले आहे, हा बबन आहे, त्याले दे. हा आणि मग घरच्या लोकांना द्या लागते.
अमाय हो गड्या, पहिले काकाजीले मामाजीले देतो, मग तुम्हाला देईन.
काय ज्योती, तुले बी सांगाच लागते. दे मग आता दे, काकाजीले दे, मामाजीले दे.
हो हो देतो ना, भुल्ली गिल्ली नाही म्हणा मी, माहीत आहे मले. पण आता एवढे मोठे पाहुणे राहते तर सुचत नाही मले काय करावं ना काय नाही असं वाटते, त्याच्यानं होय देतो ना मी, काकाजीले देतो न मामाजीले देतो. घ्या मामाजी.
हो हो घेतो बाई.
रिंकूताई आले काय सगळे पाहुणे? आ केक कटिंग करून घेऊ म्हटलं. द्या नाही आले आवाज. प्रकाश भाऊ आहे, बबन आहे, ते काकाजी आहे, आले नाही अजून? आले का नाही आले का त्याले घरीच ठेवलं घर राखाले? आले ना ताई, पण ते थोडेसे बाहेर गेले तर त्याच्यानं म्हटलं त्याची वाट नका भाऊ, आता आहे ना आपण आ सगळे पाहुणे तर आहे तर करून घेऊ केक कटिंग. ते लोक काय येत राहीन आरामात. अन तसाही लय उशीर झाला त्याच्यानं म्हणून राहिले करून घ्या केक कटिंग. करायचं ना मामीजी म्हटलं केक कटिंग.
हो बाई करून घे ना, केक कटिंग करून घे. पहिलेच लय उशीर झाला आपल्याला, मग आणखी मग नाश्ता आहे, त्याच्यानंतर जेवणं खावणं, हा गोष्टी माता लय उशीर होईल. त्याच्यानं म्हटलं आता कोणाची वाट नका पाहू, हा करून घ्या करून घ्या.
बरं बरं.
बार बार ये दिन आए,
बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, ये है मेरी आरज़ू.
तुम जियो हजारों साल,
Happy birthday to you, happy birthday to you, dear Rita.
Dear Rita.
घे बाई रीता, आता केक कटिंग करून घे.
आई बाबाले बोला.
रीताचे बाबा या ना इकडे, हिच्याजवळ या म्हटलं केक कटिंग करायला.
करून घे ना बाई, करून घे. आई आहे ना, आईनं तू केक कटिंग करून घे.
नाही बाबा तुम्ही बी या.
जाय विशाल जाय, तुही पोरगी बोलावून राहिली, जाय मस्त दोघं तिघही मिळून केक कटिंग करा.
या ना हो रीताचे बाबा, या ना, बोलावून राहिली ना, तुमची वाट पाहून राहिली ते. या ना तुम्ही, मागं मागं काहून लपून राहिले, या इकडे समोर.
ये दादा विशाल समोर ये म्हटलं, आम्हाला शरमून राहिला काय? हा आम्हाला शरमत असन तर सांग बा, आम्ही साईड न होऊन जातो.
नाही नाही काकू, शरमत गिरमत नाही. आता तुम्हाला काय शरमाचं, घरचेच लोक आहे ना तुम्ही. मी म्हटलं आता ते आहे आणि तिची आई आहे तर दोघी मिळून करून घेईन म्हटलं केक कटिंग. पण बरं ठीक आहे, येतो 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 मी समोर येतो.
या ना मग, तिची इच्छा आहे तर.
हो हो आलो आलो.
बापाच्या लाडाची आहे वाटते नाही हो बाई ज्योती तुझी पोरगी?
हो ना मामीजी, त्याच्या अंगावरची आहे म्हटलं ते. जेवताना बाबा पाहिजे, झोपताना बाबा पाहिजे, बाबा बाबा बाबा, जेव्हा पाहिजे तेव्हा. आई नाही राहिली तरी चालते पण बाबा पाहिजे तिले. माई तर काहीच नाही ऐकत ते, एकही नाही ऐकत. किती म्हणन तिले, बाई अभ्यास कर, बाई जेवण कर, बाई शाळेत जाय, नाव नाही ऐकत. अन त्यानं म्हटलं तिले, बाई जेवण करणं तर पटकन येऊन बसन जेवणाले, म्हणजे बापाचं ऐकते मायचं नाही ऐकत.
<laughs> चांगलं आहे ना तसंही, काय म्हणते पोरी बारी बापाच्या लाडाच्याच राहते ना.
हो ना मामीजी, लाडाच्याच राहते.
बरं बरं घ्या मग केक कटिंग करून घ्या आता.
हो हो.
बाई रीता, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much.
अहो शांताबाई, बोल ना चंद्रकला, काय म्हणतं? म्हटलं हिचा वाढदिवस आहे तर हिले काही द्यावं लागन ना. हा तर काय देऊन राहिली म्हटलं तू पोरीले, काय आणलं वाढदिवसाले द्याले? हा मी तर काहीच घेऊन नाही आली बापा, खाली हातानं आली आहे, काय देऊ आता तिले? हा नाही काही दिलं तर चांगलंही नाही वाटणार, काय म्हणून वाढदिवसाले आले म्हणून आणि माया पोरीले काही दिलं नाही म्हणून. हा अशी नाही म्हणणार काय म्हटलं ज्योती, समोर तर नाही म्हणणार पण आपल्या मागं तर म्हणणार. हा का पाय बा, रिंकूचा परिवार आला होता वाढदिवसाले, मावशी आली होती, काकू आली होती, हे ते आले आणि काही दिलंच ते म्हणून, तर म्हटलं काय देऊन राहिली तू? अहो आता काय देशील वेळेवर, पैसे देऊन देजो ना, 100 150 200 रुपये तुले जेवढे देवाचे आहे तेवढे देऊन देजो तिच्या हातात. आणि म्हणा आमची वेळेवर तयारी झाली बाबा ना, त्याच्यानं काही आणलं नाही, नाही तर आणलं असतं म्हणा तुझ्यासाठी काही, अशी म्हणजे. हो हो शांताबाई, आता तसं नाही तर काय मग तसंच म्हणा लागन.
ज्योती जाय ना म्हटलं, हा गिफ्ट घेऊन ये ना बाईचं गिफ्ट.
हो हो दिन ना, बाईला गिफ्ट दिन ना. आता यायले तक्षीत लावू द्या, सगळेजण आहे म्हटलं, सगळे लक्षित लावू द्या, केक चारू द्या, गिफ्ट काय देणंच आहे. आ देऊ ना आता, घरीच आहे गिफ्ट, बाकीच्या अक्षित लावू द्या म्हटलं.
बरं बरं. घे बाई रीता बर्थडे गिफ्ट.
घे बाई घे, मामानं दिलं, घे म्हटलं घे.
आणि तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
चाल गड्या जातो, अक्षित लावतो, केक चारतो आणि 200 रुपये देऊन देईन पोरीच्या हातात. बाई ज्योती म्हटलं तू या पोरीचा वाढदिवस आहे म्हणून आम्हाला वेळेवर माहीत झालं बा, पहिले जर माहीत राहिलं असतं तर काही आणलं असतं तू या पोरीसाठी, तर वाईट गीट नको मानून घेजो म्हटलं.
नाही नाही मामीजी, वाईट काय मानायचं याच्यात. आता तुम्ही वाढदिवसाले आले हेच तर लय मोठी गोष्ट आहे. हा तुम्हाला सांगितलं आणि तुम्ही आल्या, हेच लय मोठी गोष्ट आहे म्हटलं. वाईट गीट नाही मानत मी, आले ना तुम्ही मनापासून.
घेऊ बाई रीता पैसे धर म्हटलं, आईस्क्रीम खावाले पैसे देतो.
राहू द्या ना मामीजी, एवढे मोठे कायले पैसे देता? हा 10-20 रुपये देऊन द्या, एवढे मोठे पैसे द्या लागते काय?
अमाय एवढी मोठी म्हणजे काय, मी काय 1000 2000 देऊन राहिली काय बापा, 200 रुपये तर देऊन राहिले. हा काही चॉकलेट घेईन ते, आईस्क्रीम घेईन, हा काही घेईन ते. घेऊ बाई घे पैसे धर. घ्या हो बापा, लवकर लवकर करा, आमचाही नंबर लागला पाहिजे, नाही तर इथंच 10 वाजन. हो हो शांताबाई लागते ना लागते, तुझ्याही नंबर लागते, आता तुझ्याच नंबर लागते माया मागं. बरं बरं, नाही म्हटलं तू एकटीच एवढा टाइम लावशील तर कसं होईन म्हटलं. आ आणखी मग नाश्ता देणं, चहा पाणी हे ते, मग आणखी जेवणं खावणं, त्याच्यानं म्हटलं इथंच आपल्याला 10-12 वाजन हा रात्रीचे, त्याच्यानं म्हटलं लवकर लवकर उरकवा. हो हो. रिंकूताई मले म्हटलं इच्छे पाहुणे दिसलेच नाही, आपण घरचे घरचेच लोक होतं म्हटलं वाढदिवसाले, काहून सांगितलं नाही का ज्योतिताईनं?
सांगितलं ना सण ज्योतिताईनं, नाही तर सांगते ना दरवेळेस तर सांगते. होऊ शकते आता हे नवीन घर होय तर कोणाची ओळखी नसन इथं जास्त लोकांसंग, त्याच्यानं बोलावलं नसन. नाही तर दरवर्षी बोलावते ना, जुन्या घरी जावं मी तर बोलावे आजूबाजूच्या इले, ले ये मग लेकरं गिकरं सगळे.
हा काय नवीन घर होय ना, म्हणूनच मी म्हणून राहिली, आपण आपणच हाव म्हटलं घरचे लोक, नाही तर आजूबाजूचे राहते, लेकरं पाकरं सगळेच राहते ना, म्हणून विचारलं.
चांगलं बांधलं म्हटलं रिंकूताई नवीन घर. जुनं घर लहान होतं आणि लहान लहानच खोल्या होत्या. हे घर मस्त आहे, मोठं आहे मस्त. किती की पाहुणे आले गेले, आता आरामात झोपणं उठणं बसणं म्हणजे वापरही व्यवस्थित होते. नाही चांगलं घर आहे ना एवढं मोठं.
हो, तर आता ते जुनं घर विकलं आणि त्या घरचे पैसे, काही जवळचे पैसे, काही लोन गिन घेऊन असं घर बांधलं मग त्यानं त्याच्या हिशोबानं.
हा काय विकलं नाही जुनं घर?
हो वहिनी, विकलं. आणि तो एरियाही खराब होता ना, आणि लोकही गुंडे मवाली होते. म्हणे काय तशा लोकात राहा म्हणे, चांगल्या लोकातच पाहिजे ना राहाले, नाही ड्युटी पाणीवाले लोक. आणि ते काय कामाले जाणारे लोक, त्याले काय अकला राहते, दारू पिऊन येणं आणि भांडणं करणं, तो एरियाच खराब होता. मग सोडला तो एरिया आणि घरही विकून टाकला. आता इकडे मस्त शांत वातावरण राहते आणि लोकही व्यवस्थित आहे.
हा काय, अन वहिनी तुम्ही राहता तो एरिया कसा आहे, चांगला?
हो वहिनी, मी राहतो तो एरिया चांगला आहे आणि माई कॉलनी चांगली आहे. मस्त ड्युटी पाणीवरचेच लोक आहे, झगडा नाही भांडण नाही, आपल्याच कामात राहते, कामाशी काम ठेवते. हा काही कार्यक्रम गिरा येते तर सांगते, बोलावते, आम्ही बोलावतो त्याले. माया एरिया चांगला आहे तो.
हा काय चांगला आहे ना.
अव बाई रिंकू, धारा, बबिता, शांताबाई म्हणते गोष्टी नका करू, कामं गिमं करा म्हणते, नाही तर इथंच आपल्याला 11 वाजन. हा मग कधी घरी जाऊन कधी झोपू आपण? पहा ना तिकडे जेवणाची व्यवस्था लावा. हा लवकर लवकर जेवण खावणं उरकवा. आता 8 वाजून गेले ना, 8 8:15, कधी जेवण खावणं करन बाप्पा?
अम्माय हो आई, 8 तर वाजले इथंच.
नाही तर काय मग 8 वाजून गेले, अजून जेवणाची व्यवस्था नाही आहे. आता ती एकटी काय काय करन ज्योती, तर त्याच्यानं म्हणते शांताबाई घ्या म्हणते तुम्ही दोघी तिघी बी उठा आणि तिकडे ताटं गिटं वाढा, काय पंक्ता गिंगता तिकडे टाका. हा काय काय आहे तर लावा आणि लवकर लवकर व्यवस्था. मग जेवता जेवता असं 9 न 9:30 इथंच वाजन. हा मग इकडे लेकरही झोपासाठी चिडचिड करन आणि एक तर आपल्या संग लेकर आहे, त्याच्यानं म्हणते लवकर लवकर उरकवा. हा घरी जाणं ना मग आराम करणं आहे, घरी गेल्यावर गोष्टीच करणं होते इथं गोष्टी केल्यापेक्षा. हा घरी चाललो जाऊ, घरी लेकरं झोपते, हा मग गोष्टीच करणं आहे आपल्याला.
हो हो मामीजी, करतो करतो आम्ही वाढण करतो, बसा तुम्ही.
बरं बरं उठा मग लवकर लवकर, पाहतो मी या लेकरा गिकराले पाहतो, तुम्ही जा कामं करा.
हो हो.
घ्या ना काकाजी पोळी घ्या पोळी.
नाही पाहिजे बाई, नाही पाहिजे, नको देऊ म्हटलं. ताटातली पोळी संपू दे, मग लागल्यावर घेईन ना मी. राहू दे राहू दे, जबरदस्ती नको देऊ, अन्नाचा नासोडा नाही झाला पाहिजे. हा पोटाला लागन तेवढं खाईन बा. घ्या ना घ्या ना काकाजी, शरमू नका, घ्या घ्या, जेवण करा, पोटभर जेवण करा. दे दे ज्योती, दे पोळी दे, वाढ वाढ. विशाल घेतो म्हटलं मी, टेन्शन नको घेऊ, घेतो मी, लागल्यावर मागतो ना मी. हा मी शरमत गिरमत नाही, सध्या नाही लागत म्हटलं, ताटात आहे पोळी. हा लागल्यावर सांगतोस मी. सामोर पाय बाई ज्योती, हा तुझ्या भावाले वाढ. हा वाढ बरं, पंकजले वाढ, पंकजले पाहिजे म्हणते पोळी. <laughs> काय मामाजी काही बोलता? नाही बाई, मले पोळी गिळी नाही पाहिजे, हाय माया ताटात, लागल्यावर घेतो मी, भाजी घेतो आणि पोळी घेतो, सगळंच मागतो मी लागल्यावर. दे दे बाई ज्योती, दे दे, तुझ्या भावाले वाढ म्हटलं पोळी, मला पोळी नाही पाहिजे. नाही पाहिजे बाई, पोळी नाही पाहिजे, सध्या राहू दे, हाय ना ताटात, घेतो मी लागल्यावर घेतो म्हटलं, सध्या नको देऊ.
कर ना पोटभर जेवण कर, नाही तर उपाशीच जाशील. हा आणि घरी गेल्यावर मग वहिनीला स्वयंपाक करायला लावशील, म्हणून म्हटलं पोटभर जेवण कर. हा मस्त डब्बाही बांधून देतो मी मग.
चांगलं आहे ना ज्योती, चांगली आहे, अशीच सेवा करा भावाची. एक काम कर ना, चारून दे म्हटलं आजच्या दिवस. हा आपल्या घरी आले तर चारून दे.
पाहून घे रे, पाहून घे कसे मजाक उडवते, चारून दे म्हणते आता तुझे भाऊजी.
<laughs> मजाक उडवाचे दिवस आहे बाई, उडवू दे ना, उडवू दे.
काकाजी तुम्हाला देऊ काय पोळी?
नाही नाही बाई, सध्याच नको देऊ, लागल्यावर घेतो आम्ही. आत्ताच ताटं वाढले आणि एवढ्या लवकर पोळी संपते काय? संपन तर घेतोच ना मी, सांगतोच.
बरं बरं घे जा हा काकाजी, शर्मो गिरमू नका, मस्त पोटभर जेवण करा.
हो हो बाई, शरमत गिरमत नाही, मस्त जेवण करतो आम्ही, पोटभर जेवण करतो.
तुम्हाला देऊ काय हो पोळी? आ सांगा ना, देऊ काय म्हटलं, लागते काय?
नाही नाही, पोळी गिळी नाही लागत, राहू दे ना. हा एक काम कर ना ज्योती, तू इथं ठेवून दे पोळ्याचं प्लेट. हा लागन तर आम्ही घेतो ना, एकामेकाला देतो म्हटलं. तू टेन्शन नको घेऊ, काही लागलं तर आवाज देतोच आम्ही. भाजी भात पोळी पाणी मीठ सगळं आणून ठेवून दे. हा लागलं लागलं आम्ही घेतो ना खातो, तुम्ही तिकडे जेवण करा.
हो हो बाई, तसं कर, सगळं सामान आणून ठेवून दे इकडे, भाजी भात पोळी पाणी. हा आम्ही लागलं लागलं घेतो ना खातो, तोपर्यंत तुम्ही तिकडे जेवण करून घ्या म्हटलं. हा तुमचंही जेवण होऊन जाते. नाही तर काय मग, आता आम्ही अलग जेवण करन, तुम्ही अलग जेवण करान, हा टाईम जाते ना, वाढण्यातही टाईम जाते. त्याच्यानं म्हटलं आम्ही घेतो खातो, आमचं टेन्शन नको घेऊ.
बरं ठीक आहे, तुम्ही म्हणून राहिले तिथं ठेवून देतो मी पोळ्याचा, घे जा ना खा जा मग.
बरं बरं.
चल मग बाई ज्योती, येतो म्हटलं.
आला काय मामीजी ऑटो? येवाच आहे का आला म्हटलं?
येवाच आहे ना बाई, येवाच आहे ऑटो. काय माहिती आहे ना काय सांगितलं तर, ऑटो बोलावला का जीप बोलावलं तर माहित नाही.
हा काय बसा ना तर मग तोपर्यंत, बाहेर जाऊन थांबल्यापेक्षा इथंच बसा घरात, आणखी बाहेर जाऊन उभं राहा लागन. आ पाय दुखून जाईन म्हटलं, बसा 10-15 मिनिट, जोपर्यंत गाडी येत नाही तोपर्यंत, मग काय जाणंच आहे.
हो ते तर आहे म्हणा, जाणंच आहे.
आज म्हटलं दोघी बहिणी एकाच कलरच्या साड्या घातल्या म्हटलं तुम्ही, आ मस्त दिसून राहिल्या.
अहो ज्योती, आम्हाला माहीतच नाही, म्हणजे मी हे साडी घालून राहिली आणि ते बी त्याच कलरची साडी घालून राहिली म्हणून दोघी वेगवेगळ्या बाथरूमात आंघोळ करायला गेलो आणि दोघी जणीनं मग एकाच कलरच्या साड्या घातल्या. हो आम्हाला काही माहित नव्हतं का हे वा एकाच कलरच्या सेम सेम साड्या होऊन जाईन म्हणून.
हा काय चांगलं आहे ना पण, आ मस्त एकाच कलरच्या साड्या घातल्या तर पॅटर्न वेगवेगळा आहे पण कलर एकच आहे.
हो हो, पॅटर्न वेगळा आहे आणि कलरमध्ये बी थोडासा फरक आहे. तो घट्ट कलर आहे आणि माया कलर थोडासा फिक्का कलर येते, लाईट कलर मधून.
हो हो.
येजो ना बाई एखाद्या वेळेस, हा आमच्या गावाला येजो म्हटलं, लय दिवस झाले आली नाही तू. हा तूही मस्त घुमत फिरत जाय, येजो एखाद्या वेळेस रिंकू संग. आता तर म्हटलं तू या पोरीले उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या असन, येजो मस्त एखाद्या वेळेस रिंकू संग, राहजो 8-10 दिवस. हा मस्त घुमणं फिरणं होते. पण एवढा एका गावात ऊन जास्त लागते बा, आणि तुम्ही घराघरात राहून राहता शहरात तर तुम्हाला ऊन काही सहन नाही होत, एवढा फरक आहे.
येईन ना मामीजी, येईन येईन एखाद्या वेळेस नक्की येतो मी. नाही 8-10 दिवसासाठी पण 1-2 दिवसासाठी तर येईन म्हटलं मी.
हो हो, ये जो मग.
बबिता दे म्हटलं सगळेले आवाज, गाडी आली, बोलाव सगळेले.
आली वाटते गाडी, आवाज देऊन राहिले.
हो हो आली ना गाडी, बरं या मग मामीजी.
हो हो.
शांताबाई आलीच नाही अजून. येईन व, बबनचे पोरं झोपले होते ना, आता त्याला उचलन मग आणन. हा झोप लागली होती ना त्याले, तर इथंच झोपवलं, चिडचिड करे झोपासाठी तर लय उशीर झाला ना, आता 10:30 वाजले, तोपर्यंत लेकरं काय जागेच थोडी राहीन. हा त्याले तर त्याच्या टायमीवर झोपाले पाहिजे.
हो हो, दोघे जण झोपले ते आणि तुमची नातीन बी झोपली लक्ष्मी.
हो हो, ते बी 9 वाजताच झोपते ना, 9 वाजता तिचा टाइमच आहे झोपाचा. आणि लेकरायचं कसं आहे, वेळेवर झोपलं तर ठीक, नाही तर मग चिडचिड करते, स्वतःची झोपमोड करते आणि आपली झोपमोड करते.
हो हो, लेकरायचं तसंच आहे ना मग, वेळेवर नाही झोपवलं त्याले तर मग त्याची झोपमोड झाली तर झोप नाही लागत त्याले, मग आपल्यालाच रदवते लेकरं.
नाही तर काय.
काकाजी म्हटलं बरोबर जा म्हटलं आणि घरी पोचल्यावर फोन लाव जा.
हो हो दादा, बरोबर जातो, टेन्शन नको घेऊ. आता गाडी आहे, ड्रायव्हर आहे, हा बरोबर जातो म्हटलं. जास्त दूर काही जावा नाही लागत, 15 मिनिटाचा रस्ता आहे, 15 मिनिटात आम्ही घरी पोचतो आणि लावतोच फोन म्हटलं.
हो हो, आता मस्त घरी जा, आराम करा, थकले असन बसू बसू.
बरं ठीक आहे मग विशाल, येतो म्हटलं.
हो हो मामाजी, या या.
दादा विशाल, येजो ना उद्या घरी म्हटलं. हा येजो रिंकूच्या घरी अन ज्योतीले आणजो म्हटलं.
पाहतो ना उद्या आता काय होते काय नाही, तर सुट्टी जर भेटली मला तर येईन उद्या, नाही तर येईन ना मी. आता आहे ना तुम्ही 2-4 दिवस, येईन मी एखाद्या दिवशी तुमच्या भेटीले.
पाहिजो मग, जर सुट्टी भेटली तर येजो, नाही तर आहेच मग आम्ही 2-3 दिवस अजून.
बरं बरं ठीक आहे ना, येवाच्या पहिले मी फोन लावतोच म्हटलं तुम्हाला.
बरं शांते, दे ना म्हटलं यायले आवाज, गाडी येऊन उभी आहे, किती वेळ आहे म्हटलं आता इथून निघाले. हा चला आता लवकर चाललो जाऊ म्हटलं, झोप लागून राहिली, लय उशीर झाला ना आता, 10:30 10:45 इथंच झाले म्हटलं. चला मग.
हो हो, येऊन राहिले ना, येऊ तर द्या, गाई लय मोठी आली तुम्हाला, आता लेकरं गिकरं झोपल्या येते, येऊनच राहिले. बसा ना तुम्ही, तोपर्यंत तुम्ही गाडीत बसा, येतेच ते.
आम्ही तर बसतोच म्हटलं, पण पहिले तुम्ही तर बसा. हा तुम्हाला जागा जास्त पाहिजे त्याच्यानं म्हटलं पहिले तुम्ही बसा, आम्ही काय कुठेही बसतो.
असं आहे मग यायचं काम, स्वतः तर स्वतः जात नाही, गाडीत बसत नाही, मलेच पुढं करते, तुम्ही बसा आणि तुम्ही बसा. आणि जावाची लय मोठी घाई आणि येवाची लय मोठी घाई. चाल मग ज्योतिबाई, भेटू म्हटलं उद्या.
हो हो मामीजी.
चला मग मित्रांनो, आता आम्ही बी घरी जातो बा. आणि सांगा बा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात. धन्यवाद.